मोगली ठाण्यांवरती शिवाजी राजांनी अचानक हल्ले केल्यामुळे औरंगजेब संतापलेलाच होता. पण आत्ता यावेळी काहीच करता येणार नाही हे लक्षात घेऊन तो दिल्लीला गेला. पण त्याच्या मनात शिवाजी राजांचा पुरेपूर काटा काढायचा हे नक्कीच झालं होतं. विस्मय वाटतो तो राजांच्या कमालीच्या धाडसाचा. एका कर्दनकाळ सत्तेच्या विरुद्ध आपणहून बेमुर्वत असं असलं लष्करी राजकारणामध्ये करायचंय राजांनी साहस केलं ही अत्यंत मोठी झेप होती. पण ही अतिशय विचारपूर्वक म्हणजेच अभ्यासपूर्वक होती. तो वेडेपणाचा नव्हता. तो मिळत असलेल्या संधीचा अचूक आणि हमखास फायदा घेणं होतं. तो फायदा राजांना झालाच. अशा अनेक संधी पुढच्या इतिहासात पेशव्यांना लाभल्या, पण त्याचा फायदा क्वचितच एखाद्या प्रसंगी घेतला गेला. तसा प्रत्येक संधीचा फायदा इंग्रजांनी आमच्या विरुद्ध अचूक टिपला होता. लहान वयात आणि आपल्या लहानशा सैन्यानिशी राजांनी अनेकदा अवघड डाव साधणं जिंकलं. त्यांचं नेतृत्व करायचं आहे ज्याने शिवचरित्राचा बारकाईने अभ्यास करावा. काळजामध्ये अचूक कल्पनेची कळ येईल, बुद्धीत बळ येईल आणि पदरात फळ पडेल. आता आपण शिवाजी राजांचा नुसताच जय जयकार जरा कमीच करावा. सर्वांना मनपूर्वक नमस्कार, जय शिवराय. गोष्ट छोटी डोंगराएवढी प्रस्तुत करत आहोत शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित शिवचरित्रमाला. चला तर या तेराव्या भागाला सुरुवात करूया. दिनांक चोवीस ऑक्टोबर सोळाशे सत्तावन्न या दिवशी शिवाजी राजांनी कल्याणपासून दक्षिण कोकणात सावंतवाडीपर्यंत वादळी स्वारी मांडली. महिनोन महिने राजा स्वारीवरती आहे, त्याला विश्रांती सोसवतच नाहीये. या कोकण मोहिमेत संपूर्ण कोकण महाराजांच्या कब्जात आलं असं नाही, पण किनाऱ्यावरचे अनेक किल्ले आणि काही जलदुर्ग महाराजांनी सुसरीनं शेपटाच्या फटकारा मारून एक एक भला मोठा मासा मारावा तसा एक एक जलदुर्ग राजांनी मटकावला. हर्णेचा किल्ला, जयगड घेरिया, देवगड रेडी आणि थेट तेरेखोल शिवाय सह्याद्रीच्या अंगा खांद्यावरती असलेले अनेक गिरिदुर्ग महाराजांनी काबीज केले. केवढं प्रचंड वादळ आहे हे. आमच्या तरुण मनामध्ये असंच काही अचाट कर्तृत्व आजच्या हिंदवी स्वराज्यामध्ये आपणही गाजवावं असं येतच नाही का? काय येत नाही? आळस, अज्ञान, बेशिस्त, अभिमान शून्यता, आत्मविश्वासाचा अभाव, अल्पसंतुष्टता, सगळंच काही. याच काळामध्ये इंग्लिश टोपीवाले व्यापारी, बंदूकवाले लष्करी, पोर्तुगीज आणि सारेच अठरा टोपीकर फिरंगी हजारो मैलांवरून सागरी मार्गाने भारतात येत होते. उंदराच्या काना एवढे आणि विड्याच्या पाना एवढे यांचे देश नकाशावरती लवकर सापडतही नाहीत, पण यांची महत्वाकांक्षा लाटेवर स्वार होऊन आम्हाला लुटायला आणि कुटायला येत होती. कोकणातली या स्वारीमध्ये इसवी सन सोळाशे सत्तावन्न ते अठ्ठावन्न शिवाजी राजांच्या नजरेस अनेक गोष्टी आल्या. काही सुखावणाऱ्या तर काही मिरची सारख्या झोंबणाऱ्या. यात राजांनी जी कोकणी मन आणि मनगट गवसली ती फारच मोलाची होती. मायनाक भंडारी, बेटाजी भाटकर, दौलत खान, सिद्धी मिस्त्री, इब्राहिम खान, तुकोजी आंग्रे, लायजी कोळी, सरपाटील आणि अनेक आगरी भंडारी, कोळी, कुणबी, प्रभू, सारस्वत मंडळी महाराजांच्या या जागरण गोंधळामध्ये कर्तृत्वाचे पोट पेटवून राजांच्या भोवती हुकूम झेलायला अधीरतेने गोळा होऊ लागली. हे सारेच समाजगट खरोखरच गुणी होते. शौर्य, धाडस, कल्पकता, निष्ठा, पराक्रमाची हौस, उत्तुंग महत्वाकांक्षा या तरुणांच्या रोमारोमामध्ये उसळत होती. राजांनी या कोकणी चतुर काळसोंध्यांना अचूक उपयोग करून घ्यायच्या योजना आखल्या होत्या.
कृतीतही आणल्या. या आगरी कोळी भंडारी पोरांचं काय सागरी अप्रूप सांगावं. जन्मल्यावरती ज्यांना आधी समुद्रात पोहता येत होतं आणि मग जमिनीवरती रांगता येत होतं. एकच पुढच्या काळातील इतिहासातील साक्ष सांगू का? शिवाजी राजांच्या मृत्यूनंतर औरंगजेबानं मराठी राज्य गिळून टाकण्याकरता अमाप दळवादळ घेऊन इथं स्वारी केली होती. पंचवीस वर्ष तो मराठी देशावरती थैमान घालत होता. पण कोकणात किनारपट्टीचा एकही सागरी किल्ला आणि कोकणची वीतभर जमीनही औरंगजेबाला पंचवीस वर्षात जिंकता आली नाही. अजिंक्य कोकण अजिंक्य, भंडारी अजिंक्य, आगरी अजिंक्य, कोळी अजिंक्य, समुद्र अजिंक्य, मराठी राज्य आणि मराठी ध्वज अजिंक्य. हे कर्तृत्व कोणाचं? हे या कोकणी मर्दांचं. आणि आज याच माणसांना आम्ही मुंबईत रामागाडी म्हणून भांडी घासायला लावतोय, मॅक्सी आणि साड्या धुवून वाळत घालायला लावतोय, हॉटेलामध्ये कपबशा विसळायला लावतोय. वास्तविक यांचा मान भारताच्या आरमारी नौकावरून शत्रूंवरती तोफा बंदुकांनी सरबत्ती करण्याचा आहे. ही सारी मार्शल रेस आहे. शिवाजी महाराजांनी तीनशे वर्षापूर्वी हे ओळखलं होतं, कोकण अजिंक्य बनवलं. आमच्या लक्षात केव्हा येणार आहे? ब्रिटिश विल्यम्स पिप्सर सारख्या एखाद्या कान्होजी आंग्रा, मायनाक भंडारी किंवा एखादा मराठी दौलत खान आम्हाला आज लाभेल का?